ऐसपैस पसरला केळीचं पान, वटवाघळाची Fugadi दिसते छान. किशी बाई किशी, नारळाची किशी, सिगारेट ओढणाऱ्यांची जळू दे मिशी, जळू दे मिशी. फू बाई फू Fugadi, चमचम करते बुगाडी. फू बाई फू Fugadi, चमचम करते बुगाडी. श्रावणात पडतात प्राजक्ताचे सडे, फुलपाखरू आमचे छान छान उडे. करंड्यावर करंडा, करंड्यावर मोर, माझ्याशी Fugadi घेते चंद्राची कोर, चंद्राची कोर. फू बाई फू Fugadi, चमचम करते बुगाडी. फू बाई फू Fugadi, चमचम करते बुगाडी. पान बाई पान, केळीचं पान, आमच्या दोघींची Fugadi छान. माझ्या वांगडा चल गो वाडी, चल गो वाडी, तू काय इकून घेन साडी, घेन साडी.
फू बाई फू Fugadi, चमचम करते बुगाडी. फू बाई फू Fugadi, चमचम करते बुगाडी. Pin by pin, safety pin, pin by pin, safety pin. केसुनीची Fugadi घेते कुडाळची क्वीन, कुडाळची क्वीन. फू बाई फू Fugadi, चमचम करते
बुगाडी. फू बाई फू Fugadi, चमचम करते बुगाडी. चा बाई चा गवतीचा, चा बाई चा गवतीचा. जोगेश्वरी ग्रुपमधून जागृती पहा. पहा बाई पहा खेळ मंगळागौरीचा. पहा बाई पहा खेळ मंगळागौरीचा. माध्यम खेळाचे जागर जनजागृतीचा, जागर जनजागृतीचा.